नमस्कार, मी दत्तात्रय देशमुख, Rajya Bulletin News मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. काल आपण चंद्रभागेची झालेली बकाल अवस्था अनेक माध्यमातून दाखवलेली होती. आपण बघितलं तर तीर्थक्षेत्र पंढरी नगरीत येणारा भाविक जसा या भूमीमध्ये पाऊल ठेवतो तसाच इथल्या मातीचा टिळा आपल्या माती लावतो आणि भेटी लागे जीवा लागिलीसी आस असे संतांनी अभंगातून सांगितलेली भक्ती परंपरा पंढरीची वारी पूर्ण झाल्याचे समाधान त्याला वाटते. संतांनी आपल्या अभंगातून चंद्रभागेला आपल्या बहिणीची उपमा दिली आहे. मात्र या बहिणीचे पावित्र्य जपण्याचे काम ना राज्यकर्त्यांना मनापासून करावे वाटते, ना नगरपालिका प्रशासनाला, ना मंदिर प्रशासनाला. आता राज्यात पुन्हा देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्रीपदी आरूढ झालेले आहेत. नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीवेळी त्यांनी इंद्रायणी नदी स्वच्छतेचा आराखडा केंद्र सरकारकडून मंजूर झाल्याचे सांगत 10 कोटी रुपयांचा निधीही उपलब्ध होणार असल्याचे म्हटले आहे. तर आता प्रतीक्षा लागली आहे की ती या पंढरपूरच्या चंद्रभागेचे हे बकाल स्वरूप, या ठिकाणी पाण्यात असलेले घाणीचे साम्राज्य, दुर्गंधी येणारे पाणी, जागोजागी कचऱ्याचे ढीग, नाक नाक धरून भाविकांना करावे लागणारे स्नान, ही सारी परिस्थिती आता बदलणार का हे पाहावे लागणार आहे. या ठिकाणी आपण पाहतोय चंद्रभागेच्या पाण्याची अवस्था अक्षरशः जळलेल्या काळ्या ऑइल सारखी झालेली आहे आणि भाविक याच पाण्यात स्नान करतायत, पुंडलिकाला वंदन करतायत, इथेच उभा राहून विठुरायाला नतमस्तक होत आहेत. खरोखर आपल्या या पंढरपूरचा अतिशय विदारक चित्र बदलणार का, त्यासाठी विद्यमान लोकप्रतिनिधी, मंदिर प्रशासन, पालिका प्रशासन आणि जे जे यामध्ये महत्वाची भूमिका बजावू शकतात असे अधिकारी हे पोटतिडकीने याची दखल घेणार का हे आता पाहावं लागेल. दत्तात्रय देशमुख, Rajya Bulletin News, Pandharpur.
आज तुम्ही दर्शन घेतलं विठ्ठलाचं चंद्रभागेमध्ये आहात, काय वाटतं?
आज आम्ही प्रत्येक वारीला मुंबईवरून इतक्या लांबून आज येतो दर्शनाला आणि विठ्ठलाचं दर्शन घ्यायच्या अगोदर पुंडलिकाच्या भेटीला येतो. त्यामुळे नदीत आपण स्नान करतो किंवा ते तीर्थ म्हणून आपण पाणी पितो, परंतु आज अवस्था अशी आहे की इतकी घाणेरडी अवस्था आहे की तिथे तुम्ही पाणी प्यायचं सोडा, तुम्ही स्नानही करू शकत नाही. आणि ठीक आहे ना, आपलं देवस्थान आहे, आपले जे मंत्रिमंडळ जितकं आहे, मुख्यमंत्री आहेत, उपमुख्यमंत्री आहेत, हे मंदिर प्रशासन आहे, हे कुठे लक्ष देत आहे की फक्त ते फक्त दानपेटी भरण्यासाठी ठेवले त्यांना की बाकीच्या गोष्टी पण करा. तुम्ही बघताय लाखो लोक येत आहेत, आज ते एक श्रद्धा म्हणून येत आहेत, परंतु या नदीची अवस्था तुम्ही बघाल ना तर ही नदी वाटतच नाहीये. हे मी मुंबईहून आलोय, मुंबईला ह्या परिस्थितीत फक्त नाळे असतात. त्याच्यामुळे माझी एक विनंती आहे सरकारला, या मंदिर प्रशासनाला की तुम्ही बारकाईने लक्ष देऊन इथे चांगली अशी सुविधा करावी, कारण हे तीर्थ म्हणून आपण पितो, ते तीर्थ म्हणून प्यावं आणि एक भक्त आल्यानंतर तो व्यवस्थित स्नान करून दर्शनाला जावं, ही माझी विनंती आहे.
महाराज, चंद्रभागेची झालेली बकाल अवस्था, गटारगंगेचे आलेले जे रूप आहे, यावर वारकरी संप्रदाय गप्प का असा सवाल वारकऱ्यातून विचारला जातोय. काय याबद्दल काय सांगाल?
चंद्रभागेमध्ये आल्यानंतर ते तीर्थाचं स्नान करून किंवा ते तीर्थप्राशन करून मग त्या ठिकाणी दर्शनाला जाण्याची वारकरी संप्रदायाची परंपरा आहे. गेल्या अनेक वर्षापासून चंद्रभागेची बकाल अवस्था झालेली आहे. पाणीचं प्रदूषण आहे. चंद्रभागेचं वाळवंट अतिशय अस्वच्छ प्रकारचं आहे. वारकऱ्यांना त्या वाळवंटामध्ये इतर वेळेला काम करण्यासाठी, कार्यक्रम करण्यासाठी परवानगी नाहीये. याच्यावरती सातत्यानं शासनाकडे आपण पाठपुरावा करत आलेलो आहे. वारकरी संप्रदायातल्या ज्या काही मान्यवर संघटना आहेत त्यांनी वेळोवेळी या संदर्भात आवाज उठवलेला आहे. मात्र शासन दरबारी आवाज उठवणं, त्यासाठी वेळोवेळी प्रयत्न करणं इतकंच वारकरी संघटनाच्या हातामध्ये आहे. प्रत्यक्ष त्या ठिकाणी काम करणं हे शासनाच्या हातामध्ये आहे आणि शासनानं फक्त कागदी घोडे न नाचवता प्रत्यक्ष त्या ठिकाणी काम करून नमामी चंद्रभागा योजना ही कार्यान्वित करून कायमस्वरूपी हा प्रश्न मिटवणं गरजेचं आहे. याच्याकरता मंदिर समिती, पंढरपूर नगरपालिका, पंढरपूरचे लोकप्रतिनिधी आणि महाराष्ट्र शासन या सगळ्यांच्या समन्वयातून याच्यातून मार्ग निघेल. जो काही मार्ग निघेल त्याच्यात वारकरी संप्रदायाची जी जबाबदारी असेल ती जबाबदारी वारकरी संप्रदाय स्वीकारायला तयार आहे. वारकऱ्यांचं प्रबोधन करणं असेल, तुम्ही केलेल्या स्वच्छतेनंतर पुन्हा अस्वच्छता होऊ नये म्हणून वारकऱ्यांचं प्रबोधन करण्यासाठी आम्ही जरूर प्रयत्न करू. मात्र मुळामध्ये चंद्रभागा स्वच्छ ठेवणं हे शासनाचं काम आहे. आणि नुकत्याच नवीन झालेल्या मुख्यमंत्र्यांनी माननीय देवेंद्र फडणवीस यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की लवकरात लवकर या संदर्भामध्ये आम्ही कारवाई करू. ती कारवाई कधी होती आम्ही वाट पाहतोय, अन्यथा वारकरी संप्रदाय याला तीव्र पद्धतीने उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही.